नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. काय करायचं, कटाळा आव माझा जीव. या जावं नेलं मला गावात. हिथं उतर तिथं चढ आला, हिथं डबरा आलं हिथं ताई उतर. काय त्या ताईला म्हणलं चालत आली असती तर परवडलं असतं. काय तर ते गाडी गाडी करून काय उपयोग नाही. ती डिझेल घातलेलं परवडल आणि तसल्याला काय चालवाय देईना तिला. आणि म्या माझ्या नवऱ्याला ब्याऐंशी किलो वजन आहे,
काय?
अग बिग बिगर तेलाची नेली ती बरगी.
मी आधी गजीला नेलं. अगं डांबरीने नेलं तो,
आणि स्वतः आणि स्वतः शिक म्हणलं.
बिगर तेलाचं नेलं मला पण. हा खावा जिलेबी आणली बघा जाऊन. पैसे दे म्हणलं तर पैसे दिले नाही. मी बी आणलेली जिलेबी तिकडं जाय बघा,
या आणट्या काय करते तकडून जिलबी आणि तरी इकडे चालते.
इकडं देतय मला बी देतय खायला. या जिलेबी खायला.
Mobile mobile.
हम्म. किती वाजले तुझ्या मोबाईल?
मला
हम्म.
वीस चाळीस पन्नास सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
हम्म. येतोय आवाज नाही याला.
वीस चाळीस पन्नास सत्तर
हा वीस चाळीस पन्नास शंभर असतं काय?
वीस चाळीस पन्नास सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
मित्रांनो तुमचं जेवण झालं का नाही सांगा. आणि उद्या किती तारीख आहे?
बरं, किती वेळा पाडलं?
चार तारीख आहे. उद्याच आमच्याकडे वेगळं वेगळं पॅक
नव किती वेळा पाडलं?
पाडलं नाही, लटपटत होती गाडी, अशी करत होती.
मग
मी डायरेक्ट उडी टाकत होती.
जय बाबा जय.
उडी आणि तुझी.
मग काय तर पाडली फिरली मला पडत नाही मी.
अगं इडी पडली असती की.
मी दिराण्या गाडीवर वळण अशी अशी बसून आणि दिराण्या असं पडायली
अग डांबरीचा डांबरीचा रस्ता वेगळा, ही रस्ता आहे वळणा वळणाचा चढाचा.
हम्म.
वस्ती आहे या कुत्री आडवी येते, दमान जावं लागतं.
अहो चढ आला तरी काय चढ आला बघ, मग उतरते मी थांबाया म्हणायचे. डबरा आलं बघ ताई, थांबाया उतरते. त्या डांबरीपासनं तर चालतच गेली.
चला ताई सांगतो पाठवतो.
माणसात बाया म्हणलं, माणसात माझी इज्जत काय घालवू लागू, माझी चालत येते म्हणलं. काय बटाटे घेतय ने वांगी घेतय, काय पैसे बी दिना. मला म्हणली असती मी कपाटातले पैसे घेऊन गेली असते, हजार दोनशे दोनशे पाचशे तर घेऊन गेली असती माझ्या मला बाजारला तर. आ तिथंच पिशवी तीच घेऊन गेली. आ मला वाटलं खोटं खोटं म्हणते, पण खरंच नेलं. बाजार बी भरला नव्हता, कायच नव्हता. काय करायचं नीटनीटका बाजार का तुम्ही करताय वा?
अगं दार उघडते सारखं इथं गार लागतं या.
गार लागतंय उगाच परत ते डुसबुस करायचं. का तुमच्या बायकोनं नेलं नाही नीटनीटका, हे बी केलं नाही, बाजार बी करून दिलं नाही. होय दोन टमाटे दोन कारले माझ्या बापानं कालवण केलतं.
दार लाव, गार हवा येते.
वेगळं येत नाही कोण.
पैसे घेऊन दिले नाही तर काय नाही तर मला वाटतं खोटं खोटं म्हणताय तळ्यापर्यंत जाऊन म्हणलं आनंद माघारी.
काय कुठे बसत नाही.
मग गावात नेला बाजार बाजला होता का काय का काय का.
अगं मला फोन केला असता तर मी पैसे दिले असते.
काय आबा काय कुठे बसत नाही.
होय, तुम्ही पैसे द्यायला. <laughs> मग काय तर नवीन लेबराला चढवायला पडलं पिडलं माणूस बोललं हाडून कुठल्या बापाने कोणी सांगितलं गाडी बसायला मग?
भीती.
हा
आता माझा बापू गाडी आणतोय.
होय, बापाला येणार पोरगा म्हणायला लागलं.
मग बापू तू गाडी शिकणार का? खरं सांगा, शिकणार का? कवा शिकणार?
मोठा झाल्या.
हांग गाडी जिद्द लागते.
बापाला जिद्द नाही ना बापा. बापाला स्वतः नावा गाडी घेतली पण मी शिकल बहादर असं म्हणत नाही.
सगळे काय म्हणत होते हं?
हे मला येत नाही गाडीत बसलं सकत नाही तर. हा
आमची आज पूजा ताईले नटलेली आहे.
काय म्हटले काय घेतले माझ्यासाठी तुम्ही?
दोस्तानो, ह्याच टायमिंगला तिची हळद लागली.
हा आपलं लग्न एका दिवशी झाले हळदी लग्न, तिथं आठवतं का? तेवढं तर आहे का आपल्याला?
तूच म्हणले का नवऱ्याचा मेंदू कमी आहे.
म्हणूनच म्हणलं हायच कमी. भांडणं लावाय तेवढं येतं मेंदू तुमचा.
शाळेतलं खाणं कुठे पाच भीती.
बघा दोस्तानो, उद्या आमच्या
अय उद्या नवीन आहे, आज सकाळी नाही. उद्या फक्त काय असेल तेवढं तुम्ही कमेंट नक्की सांगा.
असं हे
तुम्हाला आज सांगू शकत नाही आम्ही. उद्या सकाळ आम्ही सांगणार, नक्की सांगणार.
बापू बी सांगते उद्या.
हा बापू सांगते.
बापू तू दररोज स्वेटर घालत जा.
नाव
हम्म?
तर जर्किंगची चेन सुकली.
च- आणि नवीन जाणार आता याला.
नवी कपडा आणायची.
अहो तुम्ही जर्किंग आणायचा स्वतःला आहे का बघा बरं चेन तिथं जर्किंगला.
पिन तर लावली बाबा, तू पिन लावली.
पिरत नाही.
तूच ते पिन म्हणून नाही त्याला पिन लावून दिलं नाही माहिती.
कुठे पैसे देऊ?
हा कुठलं पैसे देऊ पिनला? आता तुम्ही बापाच्या वरचा आहे ना, कुठलं पैसे देऊ पिनला?
त्याचं बाजारात कराय ब- संसार कसा करा, असं उधळून संसार होतो का?
नाही नाही म्हटलं खाऊन संसार आहे का नाही व?
मी स्वतःच खात नाही, दुसऱ्याचं काय असलं तर खातो.
होय, दुसऱ्याचं लुबडून खायचं हे तुमच्याकडे शिकावं पण भावाला.
बोलवलं का काय आपण लिहा नाही नसतं, दुसऱ्यानं केलं का तिने बोलवलं जायचं.
होय जायचं लोकांच्या आशेवर बसायचं. आ अव स्वतःला खायचंय तर एकाच पैसे घालून खावावा, स्वतःने मर्दाने खावावा. ए ती कावा करल त्याची वाट बघत बसून इकडं आपण जीव जायचा.
बर बर, उद्या पैसे दे, आणतो तुला म्हणजे.
माणूस पैसे काय?
आ
कपाटात आहे, कपाटात.
काय त्या कपाटाला बी निकाल करू असेल पाचशे हजार जर ते पोरं बी थोडस बघितलं की पोरं लय वैताग आणते पैसा.
त्याला पेन्सिलचं बॉक्स आणा म्हणलं तर अजून कोणी आणला नाही.
आ तुम्ही आणा ना चक्के घेऊन येताय, पेन्सिलचं पुढं तुम्हाला घेणं होईना.
हो बापू, उद्या तुला पेन्सिलचा बॉक्स शंभर टक्के आणतो बघा.
पैसे खातो.
नाही खात. तू डबा सकट काढला नाही शाळेत आलेला.
मोना, अभ्यास चांगला कर, डबा काढू जा तुझा
डबा कुत्र डबा.
वया फाडू नको.
पप्पा आम्हाला नवी दिली होय.
आम्हाला नवी वय दिली.
मग
पोरगी नीट नेटकी ठेवते का?
संपली पण मोकळं.
संपली बे. बघा पोरगी किती हुशार आहे तुमची.
आबाच्यात पैसा इथं मोबडात.
माहिती का नाही? आणा म्हणा पेन्सिलचा पुढं मग दोन चार.
सगळे पोपला सग संपल्या तुझा आबा तुझा
होय, म्हणजे आधी माझ्यापासून देऊ होय पैसे. हा, रुपया देत नाही बाजारात मी तुला. तुझ्या आबाला खर्च म्हणावा ना.
बाप, आता पुढच्या वर्षी पण शाळेत जायचं बघा.
हुशार
जाणार.
जाणार नाही, हुशार आहे ती चालत हुशार आहे खेळायला.
हम्म? घसरगुंड्या खेळायला जायला आहे वे.
लय मोठी आहे.
लय मोठी आहे बघ.
या पण मोठी दह्याच मोठी आहे.
अफाट मोठी आहे बघ.
आणि तुला चढायचं त्याच्यावर
लय मोठी आहे.
होय.
वर शाळेत चढायचं का कसं?
जातो खेळायला मग.
पडचील.
आणि परत परत तरी
त्याला उद्या सकाळी नेतो.
मी बार काय का मग
त्याला काय करतो, उद्या सकाळच्या नेतो बापूला शाळेत पोर सोडताना.
नाद लावतं त्याला गुलवत जाऊ नका पोरगं.
अगं फड उभा करून न्यायचं आणि आणायचं घसरगुंडी खेळून.
काय करायचं मग? काय करायचं? पोरगं लय गुणाचं आहे व माझं. पाच पर्यंत एक दोन काढतंय.
मला पाच येते सांगा, ही आशवाड खायचे.
<laughs>
म्हातारी सगळं करतोय.
मित्रांनो, काय काय केलं तर स्वयंपाक सांगा. कुणी भाकरी केल्या, कुणी चपात्या केल्या, का कुणी डाळ भात केला, का कुणी वरणाचा भात केला, का कुणी मटण केलं, का मांस केलं, का अंड्याची भाजी केली, कमेंट मध्ये नक्की सांगा.
आणि कोणी जर गव्हाची खीर केली असली तरी सांगा, तांदळाची खीर केली असली सांगा, त्यानंतर कोणी समोसा केला असला तरी सांगा, इडली सांबार केला असलं तरी बी सांगा, केळाचं शिकराण केलं असलं तरी बी सांगा,
त्यांनी येतीलच खायला लगेच गाडी घेऊन. खायचंय का? खायचंय का?
मला वडापाव खायचा.
हम्म वडापाव केला असला तरी बी सांगा, जिरबी केली असली तरी बी सांगा.
आणि कोण हाटला जेवाय गेले ते बी सांगा. त्या तुमच्या हनुमंत भाऊच्या जरा टोकरीवर काहीतरी मार्गदर्शन करा.
नाही नाही, टकोरीत भूत शिरले म्हणे की डायरेक्ट.
काय तर बायकोला हॉटेलला कधी नेता का काय का काय तुमचा आवाज
बर, आता उद्या तुला काय खायचं ते खा.
असंच म्हणता.
नाही, पहिलं गाणं चालत नाही तुम्हाला.
स्प्लेंडर गाडीवर नेतील आता.